नमस्कार. Cyber Sajgta अभियानाच्या एपिसोड नंबर दहामध्ये आज आपण सोशल मीडियावरचे फ्रॉड आणि त्याच्यापासून आपण स्वतःचं संर-, संरक्षण कसं करायचं याबद्दलची माहिती आज घेणार आहोत. इंटरनेटच्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये जे लोक मोबाईल वापरतात, सोशल मीडिया हा एक अविभाज्य अंग झालेला आहे आणि त्याचा वापर हा सगळेच जण व्यवस्थित करत असतात आणि जर तुम्ही व्यवस्थित त्याचा चांगल्या गोष्टींसाठी वापर केला तर खूपच उत्तम आहे. पण त्याच्यातनं अचानकपणे काही धोके निर्माण व्हायची शक्यता असते. त्या अशा तऱ्हेच्या काही धोक्यांची आपण माहिती घेणार आहोत. पहिला एक किस्सा असा आहे की मुंबईमध्ये राहणाऱ्या एका वयस्कर महिलेला तिच्या घरा घ घर बांद्र्याला एका चांगल्या भागामध्ये अ, एका बिल्डिंगमध्ये तिच्याकडे पाच हजार फुटाचा फ्लॅट तिच्याकडे भाड्याने होता आणि जुनं भाडं होतं आणि ती एकटीच राहत होती. यजमान तिचे गेले आणि त्यामुळे तिची मुलं परदेशात आहेत, पण ती एकटी राहायची तिथे. तिचं रुटीन अतिशय उत्तम चाललेलं होतं. तीन सहा महिने अमेरिका, तीन सहा महिने भारतात आणि अ, रोज ती फिरायला जायची. तर ती फिरायला जात असताना तिथे एक कपल, नवरा-बायको रेग्युलरली तिला जाता येता वाटेवर भेटायचे. मग त्यांचा परिचय झाला. मग एकदा केव्हा तरी चहाला भेटले. मग ते नवरा-बायको घरी आले. त्या नवरा-बायकोनी बघितलं की या बाई एकट्याच आहेत. तर त्या एकट्याच आहेत पाहून त्यांनी त्यांच्या घरामध्ये शिरकाव केला आणि मग जो परिचय चांगला झाला होता तर त्या गृहस्थानी त्या त्याची अडचण सांगितली की आता माझं घर रिपेअरला निघणार आहे आणि ते मी तात्पुरतं तुमच्याकडे महिना दोन महिने येऊ का? आणि मग त्यांनी तो मदत करायला लागला की घरातली दुरुस्ती की तो माणूस आणून दुरुस्त करायचा. तर या बाईंचा इतका विश्वास संपादन झाला होता. छान नवरा बायको आहेत, जवळ कुठेतरी राहत आहेत आणि मग त्यांनी घरात राहायला परवानगी दिली. महिना दोन महिने तो माणूस राहिल्यावर त्यांनी इतका विश्वास संपादन केला की तो म्हणला, आता माझी ती जुनी बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला जाते, तर मी इथे तुमच्याकडे भाड्याने राहू का आणि तुमचं उत्पन्न होईल, मी तुम्हालाही सोबत होईल. या बाईंनी तिच्यावर भाडेकरार केला. त्या माणसाने हिला गंडवून भाडेकरार रजिस्टर करून घेतला आणि मग नंतर असं लक्षात आलं की त्यांचे पर्पजेस वेगळेच होते. नंतर ते दोन तीन महिन्यासाठी राहणार होते, सहा महिन्यासाठी राहणार होते. ते सहा महिन्याच्या कराराने घर घेतलं, पण ते जायलाच तयार नाही. त्यांना काढायला पोलिसांची मदत घ्यावी लागली, मुलांना अमेरिकेहून यावं लागलं आणि भयंकर त्या अ, सिनियर सिटीझन महिलेला मनस्ताप झाला. अनोळखी माणसांना घरामध्ये घ्यायला नको होतं असं त्याच्या लक्षात आलं. आता दुसरं, सध्या सोशल मीडियाचा वापर कर करून गंडवायचा आणखीन एक प्रकार नुकताच <clears throat> सांगलीच्या जवळच्या एका गावात असा घडला, की एक सुंदर दिसणाऱ्या बाईने एका माणसाला मित्र मित्राची रिक्वेस्ट पाठवली. तो गृहस्थ बँकेत नोकरी करत होता. त्याचा डायव्होर्स झाला होता. बोलता-बोलता हळूहळू माहिती घेतल्यानंतर ती मुलगी आणि ते गृहस्थ ते असं एकमेकांना आवड निर्माण झाली आणि आपण लग्न करू असं ठरलं आणि त्यांनी लग्न केलं. लग्न त्या मुलीनी एवढ्यासाठी केलं, की लगेच ती दोन महिने राहिल्यानंतर डायव्होर्सचा अर्ज फाईल केला, की हा माझ्यावर अत्याचार करतो, हे करतो, सगळे खोटे-नाटे आरोप केले आणि कोर्टात केस उभी राहिली. हा इतका शिकलेला माणूस, ती बाई इतकी चांगली होती दिसायला, त्याच्यामुळे त्यांनी लग्न केलं आणि मग त्यांनी मुलीनी त्या मुलीनी तिचं खरं स्वरूप दाखवलं, की तिच्या वकिलामार्फत तिने सांगितलं, की मला पंचवीस लाख रुपये द्या, मी डायव्होर्स खटला मागे घेते आणि त्याला कॉम्प्रोमाईज करून ते पैसे द्यावे लागले. याचा अर्थ काय? की सोशल मीडियावरची मैत्री ही खरी असू शकत नाही. कदाचित ती अशा तऱ्हेच्या धोक्यात तुम्हाला ढकलू शकते. त्यामुळे या अशा तऱ्हेचे गुन्हे हळूहळू वाढणार आहेत. लोकं मुद्दामून, चोर लोकं तुम्हाला टार्गेट करणार आहेत. आता या अशा तऱ्हेचे सिग्नल्स आपल्याला कळू शकतात का? तर सिग्नल नक्की कळतात, आपण ते घेतले पाहिजेत. पहिलं म्हणजे सुंदर स्त्री, तिचा फोन येणं, तिने जवळीक साधणं, तिने लगेच तुम्हाला भेटायला बोलवणं, जेवायला बोलवणं, मैत्री वाढवणं. अननोन किती स्त्री चांगली असली तरी अननोन स्त्री असेल, अननोन पुरुष असेल, तर त्याच्या मनातले सगळे संकल्प कळणं अवघड आहे. तिथे थोडासा धोक्याचा सिग्नल घ्यायला हरकत नाही, की एवढी जवळ एवढी फास्ट होते, हा योगायोग नाही. दुसरं म्हणजे आपली माहिती जेव्हा एखादा माणूस ठराविक लिमिटच्या पुढची विचारायला लागतो, तुमचं उत्पन्न किती, तुम्ही एकटे राहता का, तुमच्या घरी कोण-कोण आहे, तुमचा पत्ता काय, तुम्ही नोकरी काय करता, आपल्याला आपले सिग्नल्स अलर्ट करायला पाहिजेत, की काय माहिती द्यायची आणि काय माहिती द्यायची नाही, हा विचार करण्याची गरज आहे. नंतर जर बोलता-बोलता तुमची काही अडचण असली आणि तो माणूस जर खूप मोठ्या मदतीचा हात तुम्हाला पुढे करायला लागला, तर तोही धोक्याचा सिग्नल आहे. त्याच्यातही अडकायला नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. तर आता ह्या हे सिग्नल्स जरी असले आणि समजा हे सिग्नल सकट आणखीन काय काळजी घ्यायला पाहिजे, तर सोशल मीडियाचा वापर मध्यम प्रमाणात करायला पाहिजे. अजिबात करायचं नाही असंही करायचं नाही आणि खूप त्याला वाहून त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायचा असंही करायचं नाही. आपल्या ग्रुपमध्ये आपल्या माहितीचा नसलेला माणूस जो आहे तो तुमच्यासाठी अनोळखी आहे. जरी तो ग्रुपमध्ये असला तरी तुमच्या इतर वेळच्या माहितीतनं आलेली माणसंच, त्यांच्याशीच फक्त तुम्ही कम्युनिकेशन करावं. Otherwise good night, good morning, फुलं पाठवणे हे सुद्धा करण्याची जरूर नाही.
दुसरं म्हणजे तुम्ही जे काही सोशल मीडिया अकाउंट वापरत असाल, समजा व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, त्याच्यामध्ये खूप सिक्युरिटी सेटिंग्ज आहेत. त्याचा ॲक्सेस कसा मिळवावा, त्याची त्याच्यातली माहिती कोणाला कळावी, कोण माझ्या कॉन्टॅक्टमधलं ते पाहू शकतं, ते सगळी सेटिंग्स सोशल मीडियाच्या अकाउंटची करणं गरजेचे आहे. तुम्ही एकटे राहत असाल तर तुम्ही तुमचा एकटे असल्यानंतरच्या जवळच्या नातेवाईकांचा उत्तम असा चोवीस तास सतर्क असणारा ग्रुप तयार करण्याची गरज आहे. जरा काही खटकलं तर या ग्रुपमधल्या लोकांना माहिती द्या, शेअर करा, बोला. त्या त्यामुळे तुम्ही संभाव्य धोक्यातनं नक्कीच वाचू श वाचू शकता. आता आपण आपण सगळ्या लोकांनी सुद्धा आपल्या माहितीच्या लोकांमध्ये कोणी एकाकी असेल, अचानक निधन झालं असेल, परदेशी गेला असेल, तर आपली सुद्धा सामूहिक जबाबदारी आहे की त्या त्या मा त्या एकट्या व्यक्तीला मधनाधनं भेटणं, मधनाधनं मदत करणं किंवा तिला ॲश्युरन्स देणं की मला काही लागलं तर विचार, फोन कर. हे आता या सगळ्या प्रकरणामध्ये समजा काही कारणाने घोटाळा झालाच, एखादा माणूस तुमच्याकडे घुसला किंवा पैसे गेले, तर वन नाईन थ्री झिरो एकोणीसशे तीस या नंबरला फोन करा. जर पैसे गेल्यापासून लगेच फोन केला तर ते पैसे पुढे जातात, तिथे थांबवता येतात आणि पोलीस लोक ते, ते परत मिळवायची मदत करतात. जर अशा याच्यामध्ये नुसतीच फसवणूक झाली, पैसे गेले नाहीत, पण कोणीतरी दम देतंय, खोटे फोटो पाठवतंय, तुम्हाला वारंवार फोन करतंय, तर वन नाईन फोर फाईव्ह हा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही तक्रार करू शकता. जिथे पैसे गेलेले नाहीत त्याच्यावर one nine four zero four फायवर तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस यंत्रणा पुढचं काम करू शकते. या दोन्ही केसेसमध्ये cyber crime dot government in या वेबसाईटवर तक्रार करा. या वेबसाईटवर तक्रार केल्यानंतर त्याची निश्चितपणे पोलीस यंत्रणा तपास करून ती गँग पकडली आणि पैसे मिळाले तर पैसे परत मिळू शकतात. हा संपूर्ण एपिसोड आपण ऐकला. काळजी घ्या, सतर्क राहा आणि आपले आपले नेटवर्क सिक्युरिटीचं तयार करा. धन्यवाद.